नमस्कार मित्रांनो, येत्या अठरा सप्टेंबरला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय चिंचाळे केसरी, खरसुंडी फाटी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एक्क्याऐंशी हजार, एकाहत्तर, एकसष्ट, एक्कावन्न, एक्केचाळीस, एकतीस, एकवीस. त्यानंतर क्वार्टर फायनल देखील असणार आहे. क्वार्टर फायनल एक नंबरला दहा हजार, दोन नंबरला नऊ हजार, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन. त्यानंतर मेगा फायनल देखील असणार आहे. मेगा फायनलमध्ये एक नंबरला पाच हजार, साडेचार हजार, चार हजार, साडेतीन, तीन, अडीच, दोन आणि दीड असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे चिंचाळे केसरी, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी अठरा सप्टेंबरला. मित्रांनो, या मैदानात आपण काही टॉप पैरे पाहूया. मित्रांनो, या मैदानासाठी वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा सज्ज आहे. सर्जासोबत कोण पाहता दिसेल? तर मित्रांनो, हा जोड आपल्याला चौदा सप्टेंबरला जे मैदान पार पडणार होतं हनुमाननगर या ठिकाणी जोगवडी, त्या मैदान पाहताना दिसणार होता. तोच पायरा आपल्याला पाहताना दिसेल, तो म्हणजे सर्जा आणि मिलन शेठ यांचा भोंगा, जो विठ्ठलांच्या नियोजनात पळतो घाटावरती. असा हा भोंगा भोंगा आणि सर्जा हा एक टॉप पायरा आपल्याला पाहताना दिसेल. त्यानंतर ज्याला सीमेचा बादशाह म्हणतात, म्हणजे मित्रांनो तो सीमेला पूर्ण ताकद लावतो आणि सेमीपासून फायनलसाठी पात्र होतो. मग फायनलमध्ये एक नंबर येऊ ना नाही तर नाही येऊ, पण जाईल त्या मैदानात गोलाचा मानकन ठेवतोय असा वादळ, गुलालाचं वादळ. वादळसोबत कोण पळेल? तर मित्रांनो, वादळसोबत आपल्याला सोन्या बावीस अकराचा दावणीचा बावीस अकरा दावणीचा सोन्या पाहता दिसेल. सोन्या बावीस अकरा आणि वादळ हा एक टॉप पायरा सज्ज आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्याचा ब गेले बरेच दिवस संघर्ष चालू होता, पण संघर्ष संपला हिंदकेसरी मैदानात, अंगापूरच्या हिंदकेसरी मैदानात आणि आदतला घेऊन एक नंबरचा मानका ठरला. त्यानंतर सलग दुस दुसऱ्या मैदानात पुन्हा एकदा एक नंबरचा मानका ठरला आदतच्या मैदानातच आणि तिसऱ्या मैदानात गुलालाचा मानका ठरला आणि आता त्याचे दिवस चांगले चालू आहेत असं म्हणावं लागेल. तो म्हणजे सुंदर उर्फ कॉकटेल. कॉकटेलसोबत कोण पाहता नसेल? तर मित्रांनो, कॉकटेलसोबत आपल्याला शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या पाहता नसेल. नक्कीच मित्रांनो, चि चित्र्या देखील जाईल त्या मैदानात गोलाचा मानकर ठरतोय. आत्ताच गेल्या मैदानात एक नंबरचा मानकर देखील झाला आहे. असा हा चित्र्या आणि कॉकटेल एक टॉप पायरा सज्ज आहे. त्यानंतर मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रातील ज्याला बिनजोडचा बादशाह म्हणून ओळख आहे, गेले पाच वर्षे बिनजोड क्षेत्रात त्याचा दबदबा आहे, एक हाती निकाल घेतोय असा मथुर, बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक. मथुर मित्रांनो गेले बरेच मैदाने आजारी असल्यामुळे मैदान दिसत नाही, पण आता तो कवर होतोय. नक्कीच आपल्या मैदानामध्ये पाहताना दिसू शकतो. बघूया, आपल्याला समजेलच तब्येत कशी आहे आणि पाहतो का नाही. मथुर आला तर मथुरसोबत कोण पाहता पाहताना दिसेल? तर मित्रांनो, हे जोडा आपल्याला याच्या आधी एकदा पाहताना दिसले आणि या गाडीने गटाला सुट्टा निकाल घेतला होता, पण नशीब साथ नशिबान साथ दिली नाही असं म्हणावं म्हणावं लागेल. सुट्टा निकाल घेऊन सुद्धा गटाला हार पत्करावी लागली. म्हणजेच गाडी फॉल होती, सुट्टी सुट्टीला पट्टी होती, त्या पट्टीच्या पुढे पाय होता. असा पायरा म्हणजेच मथुर आणि वाटेगावचा बादल हा पायरा पुन्हा एकदा आपल्याला पाहताना दिसू शकतो. जर मथुर आला तर बघूया. नक्कीच मित्रांनो या गाडीला तुफान स्पीड लागतं आहे आणि या मैदानातील गुलाला करेल का कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर उर्मिलताई उर्मिलताई गायकवाड यांचं हे चिंचाळकीचं मैदान आहे आणि त्यांचाच अर्जुन अर्जुन नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? तर मित्रांनो ज्याचा आता सध्या संघर्ष चालू आहे असं म्हणावं लागेल. गेले बरेच मैदाने बरेच दिवस झालं त्याला गुलाल भेटत नाही. आत्ता गुलाचा मानकरी झाला आहे, सहा नंबरचा मानकरी. कुठेतरी गुलाचा संघर्ष संपला असं म्हणा म्हणावं लागेल, पण एक नंबर अजून नाही झाला. असा चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे असा चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजा राजा आणि अर्जुन हा एक टॉप पायरा आपल्याला पाहताना दिसेल. त्यानंतर या बैलगाडी क्षेत्रात ज्याची बॉस म्हणून ओळख आहे, वय झाले तरीसुद्धा अजून अजूनसुद्धा भल्या भल्यांना आदतला देखील घाम फोडतोय असा या बैलगाडी क्षेत्रातील बॉस म्हणजे सुंदर. सुंदरसोबत कोण पळेल तर सुंदरसोबत शेवाळ्याबांचा पाखऱ्या पाहताना दिसेल. नक्कीच मित्रांनो हा एक टॉप पायरा आहे आणि या गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर बावीस अकरा दावणीचा सोन्याचा मोठा भाऊ म्हणलं तर चालेल पिस्टन बावीस अकरा. पिस्टन बावीस अकराचा मित्रांनो आता सध्या संघर्ष चालू आहे. कॉकटेल संघर्ष संपला, गणित राजाचा सुद्धा संघर्ष संपला म्हणावं लागेल, पण अजून एक नंबर नाही झाला. पण अजूनसुद्धा पिस्टनचा संघर्ष नाही संपला, पिस्टनला अजून गुलाल नाही भेटला, पण नक्कीच या मैदानात पिस्टनचा संघर्ष संपला असं वाटतंय, कारण एक टॉप पायरा त्याला साथ देण्यासाठी सज्ज आहे. तो म्हणजे कोरेगाव हिंदकेसरीचा एक नंबर मानकरी स्वराज आठशे पंचावन्न. नक्कीच मित्रांनो पिस्टन बावीस अकरा आणि स्वराज आठशे पंचावन्न हा एक टॉप पायरा सज्ज आहे. नक्कीच या गाडीला स्पीड कसं लागेल आणि पिस्टनचा संघर्ष संपेल का कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी पिस्टनला खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो गेली बरेच दिवस दिवस झाला आजार आजारामुळे मैदान दिसत नव्हता, पण आत्ताच कालच्या बिनजोड मैदानामध्ये तो आजारातून उठून आला आणि पुन्हा एकदा गुलाल घेतला. असा गुलाल किंग चिक्या, कारुंड एक्सप्रेस चिक्या. चिक्या कोणासोबत पळेल तर मित्रांनो चिक्या छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या म्हणजेच अमित बाडे यांचा चिमण्या. चिक्या आणि चिमण्या हा जोड आपल्या पाहताना दिसेल. नक्कीच मित्रांनो या जोडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर द्वारलीचा हरण्या सातशे बावीस हरण्या हरण्यासुद्धा मित्रांनो एक टॉपचा नंदी आहे, जाईल ते मैदान गुलाल करतोय. हरण्यासोबत कोण पळेल तर मित्रांनो हरण्यासोबत पळेल जो मामाबाची केसरी मैदान पाहायला दिसला होता आपल्याला आदत कार्तिक. आणि मित्रांनो हा जोड जेव्हा जेव्हा पळतोय तेव्हा तेव्हा एक नंबरच मान करतोय, गुलाल करतोय. हरण्या सहाशे बावीस आणि कार्तिक हा जोड पुन्हा एकदा सज्ज आहे. नक्कीच या मैदानात पुन्हा एकदा गुलाल करेल का, गुलालचा वारसा असा चालू ठेवेल का, कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा मित्रांनो आपल्याला दहा तारखेला पाहताना दिसला होता कॉकटेलसोबत. पण मित्रांनो कुठेतरी हार झाली झाली असं म्हणा म्हणावं लागेल. पण पुन्हा एकदा कॉ सर्जा तेजा विठ्ठल नानांचा तेजा सज्ज आहे. तेजासोबत कोण पळेल तर मित्रांनो तेजासोबत आपल्याला घरचा साज म्हणजेच विठ्ठल नानांचा दिवाण्या पाहताना दिसू शकतो. आणि जर दिवाण्या नाही पाहिला तर नक्कीच घोटकरांचा सर्जा किंवा मेहरबान या तिन्हीपैकी एक पायरा दिसेल. तेजासोबत घोटचा सर्जा, मेहरबान किंवा घरचाच दिवाण्या असा त्रिकूट बघूया या दो यापैकी नक्की कोणता पायरा जुळून येते. नक्कीच तेजाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो या मैदानासाठी येणाऱ्या सर्वांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. एक मोठं आणि टॉपचं मैदान आहे, पहिलंच पर्व आहे, पण नक्कीच बक्षिसाचं स्वरूप चांगलं आहे. मित्रांनो जर आपण पाहिलं तर फक्त दहा हजाराचा फरक आहे, म्हणजेच एक नंबरला एक लाख रुपये, दोन नंबरला एक्क्याऐंशी हजार आणि तिथून पुढे फक्त दहा हजाराचा फरक आहे. नक्कीच बघूया या मैदानासाठी कोण कोण येतं आहे हे आपल्याला समजेलच. हे आहेत काही टॉप पैरे या मित्रांनो. तरीसुद्धा तुम्हाला काय वाटतं आहे नक्की कोणता पायरा जुळून येऊ शकतो कमेंट करून नक्कीच सांगा. बघूया यापैकी कोणकोणते पैरे जुळून येतील हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी सर्वांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो या मैदानाच्या लाईव्ह लॉट आपल्याला सतरा तारखेला दिसतील. आणि उर्मिलाताई गायकवाड यांनी सांगितलेच जे लांब नंदी येते त्यांना त्रास होऊ नये म्हणून पाच पाच वाजेपर्यंतच लाईव्ह लॉट काढणार आहेत. तर बघूया सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.